नमस्कार मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. तुमचा दिवस आनंदात जावो. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की आपल्या लाडक्या दशम हिंदकेसरी रुस्तम हिंदकेसरी बकासूर साहेब यांच्याबद्दल एक अपडेट द्यायची आहे आपल्याला, म्हणून आपण हा व्हिडिओ बनवत आहे. तर मित्रांनो, आपला लाडका दशम हिंदकेसरी बकासूर कमीत कमी 4 ते 5 दिवस झाला आरामावरच आहे. तर कारण की उद्या एक भव्यदिव्य असं ओपनचं बैलगाड्या शर्यतीचं मोठं मैदान 3 लाखाचं संपन्न होणार आहे. त्यासाठी बकासूरला आरामावर ठेवण्यात येणार आहे. आणि उद्या आपला लाडका दशम हिंदकेसरी बकासूर 100% आपल्याला या वडगाव हवेली, तालुका कराड या ठिकाणी 100% पळताना पाहायला मिळणार आहे. माननीय श्री शिवराज जगताप दादा, युवा शक्ती वडगाव हवेली, तालुका कराड यांच्या मार्गदर्शनाखाली हे मैदान अतुल बाबा भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त पश्चिम महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं मैदान आपल्याला उद्या पाहायला मिळणार आहे. आणि या मैदानात प्रथम क्रमांक 3 लाख, द्वितीय 2 लाख, तृतीय 1.5 लाख, चतुर्थ 1 लाख, पंचम 75, सहावं 50, सातवं 35 आणि आठवं 25,000 अशी या मैदानाचे बक्षीस स्वरूप असून या मैदानात आपला लाडका दशम हिंदकेसरी बकासूर आपल्याला 100% पळताना पाहायला मिळणार आहे. आणि या मैदानाचे लाईव्ह प्रेक्षेपण पित्रेला आहे. आणि मित्रांनो, ह्या मैदानामध्ये आपला लाडका दशम हिंदकेसरी बकासूरचा पैरा नक्की कोण याची देखील अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. तर मित्रांनो, उद्याच्या 1 तारखेच्या मैदानासाठी आपला लाडका दशम हिंदकेसरी रुस्तम हिंदकेसरी बकासूरचा पैरा आहे. ज्या जोडीनं अखंड महाराष्ट्र गाजवला, कमी वेळात गाजवला, असा घोटचा सर्जा मित्रांनो इंजुरीमधून आता चांगल्या पद्धतीने ठीक झालेला आहे. आणि उद्याच्या मैदानासाठी आपली A1 जोडी म्हणजेच घोटचा सर्जा आणि बकासूर आपल्याला उद्याच्या मैदानात 100% पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. तरी या दोन्ही नंदींना उद्याच्या मैदानासाठी मनापासून शुभेच्छा. धन्यवाद.